त्यांच्या कृपेनं काय नाही झालं या जगामध्ये. कोणाचंही महिमान नाही. महिमान देवाचं सांगावं, महिमान संतांचं सांगावं. तुकोबाराय संतांचं महिमान या अभंगाच्या द्वारा सांगतात, संतांचा मोठेपणा सांगतात. देव मोठा आहे म्हणून देवाचा महिमान गाणारे सुद्धा मोठे. चौवेदी जाण साई शास्त्री कारण अठराई पुराणे हरिसी गाती. सहा शास्त्र, चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराण. कोणाचं वर्णन करतात, कोणाचा महिमा गातात? जगन्नियंत्या परमात्म्याचा महिमा गातात. पण ज्या संतांचं मोठेपण देवानं तुकोबारायांनी या अभंगात सांगितलं, त्या संतांचं महिमान आपल्याला असं वाटतं केवळ तुकोबाराय गातात, केवळ संत गातात. नाही हो, ते देवाच्याच बरोबरीचे. वैष्णवांची कीर्ती गायली पुराणे,
वैष्णवांची कीर्ती गायली पुराणे,
वैष्णवांची कीर्ती गायली पुराणे,
वैष्णवांची कीर्ती गायली पुराणे,
साई अठरा जनी, साई अठरा जनी चौवेदी,
साई अठरा जनी, साई अठरा जनी चौवेदी,
वैष्णवांची कीर्ती गायली पुराणे,
वैष्णवांची कीर्ती गायली पुराणे,
वैष्णवांची कीर्ती गायली पुराणे,
वैष्णवांची कीर्ती गायली पुराणे,
साई अठरा जनी चहुवेदी, साई अठरा जनी चहुवेदी, साई अठरा
जनी चौवेदी, साई अठरा जनी चौवेदी.
शास्त्र, चार वेद, 18 पुराण माझ्या चोखोबरांचं वर्णन करतात. इथं तुम्हाला असं वाटतं तुम्ही मीच आलो. <laughs> आता वातावरण जरा अनुकूल आहे आपल्याला म्हणून आपण आलो. थोडस ढगाळ वातावरण होऊ द्या, आपण घरी राहू शकतो, पण चोखोबारींच्या वारीला ते घरी राहू शकत नाही. कोण? प्रतिवर्षी सनकादिक यात्रेती उपासक नित्य शुद्ध बुद्ध असंग निर्विकार परमात्म स्वरूप आत्माराम स्थितीमध्ये राहणारे महात्मे चोखोबारांचा हा सोहळा मुकालेली नाही. या कोपऱ्यामध्ये सनत आहे, सनंदन आहे, सनत कुमार आहे, सगळी ऋषी मुनी यक्ष किन्नर जपी तपी सिद्ध साधक मुनी चोखोबऱ्यांच्या सोहळ्याला आली महाराज. आपल्याला वाटतं मी करतोय, अरे तू काय करशील बाबा, पहिल्यांदा करतो माणूस डेअरिंग. मी कीर्तनाला जातोय, बायको म्हणते जाऊ नका, अरे जावंच लागेल, पाचवा दिवस आहे. ते बाई म्हणते जाऊ नका, हा म्हणतो मी जाणार. ते बाई म्हणते जाऊ नका, वातावरण बदललं, हा म्हणतो मी जाणार. इथं ती बाई थोडस ट्युनिंग बदलवते बोलण्याचं. ती बाई म्हणते नका नऊ जाऊ, हा म्हणते जाऊ दे मग, फक्त न लागला तरी घरी राहतो माणूस. थोडासा पाऊस चालू झाला, रिमझिम रिमझिम, माणसं म्हणता बालीची माय बाल्यान बाली, घे दरवाजा लावून, गाव जाऊ दे वाहून. लोकांचं काय घेऊन बसली तू? पाऊस पडला तर आपण दारं बंद करणारी माणसं नाही. इथं राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातले अनेक दिग्गज मान्यवर आहे. राज्याच्या तख्ताचं काम ज्यांच्याकडं, म्हणजे रायमुलकर साहेब पण आले ना वेळात वेळ काढून चोखोबऱ्यांच्या दर्शनाला. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, धाडसानं सांगतो, तुम्ही दोन चार पावलं जर कष्टानं माझ्या चोखोबऱ्यांकरता घालत मंडपात आला असाल तर संकट काळामध्ये हेच चोखोबर आहे, हजारो पावलं टाकत तुमच्या दारात तुमच्या मदतीला धावून येतील. इथलं वायाला जात नाही महाराज. तुका म्हणे श्रम केला अवघाला फळासी, ए अवघा आला
फळासी, अवघाला फळासी. तुका म्हणे श्रम केला अवघाला फळासी, अवघा आला फळासी, अवघा आला फळासी, फळा.
काय वायाला गेलं इथलं? कसुभर सुद्धा वायाला जाणार नाही. प्रपंचातलं कवळीचं कामाला येत नाही आणि इकडचं वायाला जात नाही. तुका म्हणे श्रम केला अवघा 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 आला फळासी, सगळं कामाला आलं. म्हणून संतांचं वर्णन जर वेद गात असतील, पुराण गात असतील, तर संतांचा महिमा गायला ऐकायला आपण इथं आलं पाहिजे, गायला पाहिजे. तुकोबाराय म्हटले संतांचा महिमा आणि त्या महिम्याला शब्दाची गवसणी घालण्याची विचाराची माझ्याकडे उंची नाहीये. महाराजांचा विचारच आहे अभंगामध्ये. विनय तुकोबाराय म्हटले मला जमणार नाही हो. चोखोबाराय तुम्हाला सांगणं, ज्ञानोबाराय तुम्हाला सांगणं, मुक्ताबाई तुम्हाला सांगणं मला जमणार नाही, माझी तेवढी उंची नाही विचाराची. तेथे माझा काय कोण तो विचार, मी गवसणी घालू शकत नाही संतांच्या विचाराला. मीच काय <laughs> अरे ब्रह्मादिकांना जाऊन विचारा, चोखोबारे सांगता येतील का? नकळे साचार ब्रह्मादिका, काय त्यांचा महिमा वर्णू मी पामर. महाराजांची भाषा आहे, नकळे साचार, नकळे तो साचार ब्रह्मदिका. जो ब्रह्मादिकांना नुसते ब्रह्म नाही, ब्रह्मादिक त्या देवांना सुद्धा संतांचा महिमा, चोखोबारांचा, ज्ञानोबारांचा महिमा, मुक्ताबाईचा.
शाब्दिकाचे काम नाही येथे हो, शाब्दिकाचे काम नाही येथे.
शाब्दिकाचे काम नाही, शाब्दिकाचे काम नाही येथे हो, शाब्दिकाचे काम नाही येथे.
संताचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येथे, शाब्दिकाचे काम नाही येथे.
संताचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही, शाब्दिकाचे काम नाही.
आते काम.
शाब्दिकाचे काम नाही येथे.